मामा, आज उपनगराध्यक्षपदी आपली निवड झालेली आहे, काय सांगाल? गावात अं, जल्लोष देखील साजरा करण्यात आलेला आपला, काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट, खरं म्हणजे आमचे चारच नगरसेवक आहेत, पण ईश्वराची पण अशी करणी असतं का सत्तेसाठी दोन्हीकडे आमच्या चारची गरज भासली. त्याच्यामुळे दोन्ही सत्ते बनवणारे जे गट होते ते आम्हाला शोधत होते, समजलं का? मग आम्ही त्याच्यामधून एक अशी पार्टी शोधली, एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेब शिवसेना या महायुतीमध्ये आम्ही सामील झालो आणि त्यांनी आम्हाला अंबरनाथ नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी विराजमान केलं. आज त्याची निवडणूक झाली, मला वाटतं सत्तावीस विरुद्ध बत्तीस असा सामना झाला. म्हणजे जवळपास पाच सात मतांनी सदामामा निवडून आला आणि आज लगेच चार्ज पण दिला मला, खुर्चीचा कॅबिन पण आज दिली लगेच. आणि खासदार साहेब आले होते श्रीकांत शिंदे साहेब, आणि त्यांनी सुद्धा आमच्यासाठी खूप काही केलं. जवळपास एक आठवडा बाहेर नेऊन ठेवलेले आमच्या चौघांना एका अनाथली तिथं. मग आज आम्ही निवडणूक आहे म्हणून सकाळी लवकर आलो आणि ती प्रक्रिया पूर्ण केली.
एकीकडे अंबरनाथ अं, विकास आघाडीला तुम्ही पाठिंबा दिला होता, असं काय घडलं की अं, रातोरात तुम्ही शिवसेनेला पाठिंबा दिला?
हा बरोबर आहे. बघा, युती म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजितदादांची एनसीपीची, बरोबर ना? पण त्याच्यामध्ये काँग्रेसला सामील केल्यामुळे थोडासे आम्ही नाराज झालो त्याच्यात. आणि काँग्रेसवर सामील झाल्यानंतर काँग्रेसवाल्यांनी त्यांना तडकाफडकी लगेच त्या कारवाई केली निलंबनाची. आणि ते निलंबनाची कारवाई करता करता ते लोक ताबडतोब लगेच बीजेपी मध्ये प्रवेश केला. कारण महायुतीमध्ये काँग्रेस ही महाराष्ट्रात कुठेच नाही, त्याच्यामुळे आम्ही बीजेपीशी थोडं नाराज झालो आणि मग आम्ही यांच्या श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या या शिवसेनेमध्ये सामील झालो आणि आम्हाला त्यांनी न्याय दिला चांगला.
गावात मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात आलेले आहे आज.
नाही, खरं म्हणजे जेव्हा निवडून आल्यानंतर चार्ज घेतल्यानंतर छत्र छत्रपती शिवाजी महाराजांना हार घातला, बाबासाहेबांना हार घातला, महात्मा गांधींना हार घातला आणि मग एक आपल्या आगरी कोळी प्रथेप्रमाणे एक महिलांचा एक डान्स मागवला होता, जो आपण हल्दीला वगैरे लग्न कार्यात वाजू अशा या लहान लहान मुलीने त्यांची कला दाखवली. जवळपास ते एक चार पाच तास आमच्या बरोबरच होते. अंबरनाथला पण आमच्या मध्यवर्ती कार्यालय मोतीराम पार्क या ठिकाणी सुद्धा त्यांची कला त्यांनी सादर केली आणि बरं वाटलं. कुठेतरी आपली आपण जेव्हा निवडून जातो समाजाची पण कुठे आठवण राहिली पाहिजे, म्हणून आम्ही आगरी कोळी हा नृत्य त्या ठिकाणी ठेवला.
निखिल निखिल.
बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि shivamber news subscribe करा.